कथा माझ्या भारत देशाची. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट असे ज्या पहाटेचे वर्णन केले जाते ती पहाट म्हणजेच 15 ऑगस्ट 1947चा दिवस. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी जागतिक इतिहासानं एक नवे वळण घेतले. खंडप्राय असा भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. 150 वर्षांच्या गुलामगिरीनंतर, प्रदीर्घ संघर्षानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं. 14 ऑगस्टच्या मध्यरात्री संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात शपथ घेण्यासाठी लोकप्रतिनिधी जमले. यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलेले ट्रिस्ट विथ डेस्टिनी, नियतीशी करार हे भाषण म्हणजे केवळ एक काव्य नव्हे तर अव्वल दर्जाचे साहित्य होते. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले, कित्येक वर्षांपूर्वी आपण नियतीशी करार केला होता आणि आत्ता वेळ आली आहे जेव्हा आपली ही प्रतिज्ञा पूर्णपणे पूर्ण झालेली नसली तरीही काही अंशी साकारणार आहे. मध्यरात्रीच्या या प्रशांत समयी सारे जग झोपलेले असताना भारत स्वातंत्र्याच्या युगात नवा जन्म घेत आहे. इतिहासात असा क्षण क्वचितच येतो की जेव्हा आपण जुन्यातून नव्यात प्रवेश करतो. एक मोठे युग संपते आणि दीर्घकाळ दबल्या गेलेल्या देशाच्या आत्म्याला वाचा फुटते. अशा गंभीर क्षणी आपण भारताच्या, भारतवासियांच्या आणि त्याहूनही मोठ्या अशा मानवतेच्या कार्याला वाहून घेण्याची प्रतिज्ञा घेत आहोत. हे यथार्थ आहे. एका दुर्दैवी कालखंडातील आपला प्रवास आता संपत आहे आणि भारताला पुन्हा एकदा स्वतःचा शोध लागला आहे. भारत हा नैसर्गिक साधनसंपत्ती आणि खनिज संपत्ती असलेला देश. माझ्या भारत देशाच्या माथ्याशी हिमालयाचा मुकुट आहे आणि त्याचे पाय समुद्र धुत आहे. माझ्या देशातून गंगा, गोदावरी, ब्रह्मपुत्रा अशा रक्तवाहिन्या वाहत आहेत. पक्षी आकाशी मुक्तपणे भरारी घेतात. देशाच्या सीमेवरती आमचा सैनिक डोळ्यात तेल घालून देशाची सेवा करत असतो. म्हणूनच आपला देश, आपला भारत देश सुजलाम सुफलाम आहे. आपल्या या देशाला पौराणिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. अनेक जाती, धर्माचे, भाषांचे लोक इथे गुण्यागोविंदाने एकत्र राहतात. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत कबीर यासारख्या महान संतांची ही भूमी आहे. पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma हा इसवी सन 1498मध्ये समुद्रामार्गे कालिकत बंदरात आला. व्यापाराच्या विस्तारासाठी त्याच्या मागोमाग डच, फ्रेंच यांनीही भारतीय उपखंडात प्रवेश केला.
भारताच्या समृद्धीचे आणि संपन्नतेचे आकर्षण जगभरातील सर्व साम्राज्यांना होते. परकीय आक्रमक सत्तांनी भारताच्या मुख्य प्रदेशात आपले पाय रोवायला सुरुवात केली होती. मुघलांचे आक्रमण ही सुद्धा एक विशेष घटना भारताच्या इतिहासात आहे. मुघलांची सत्ता 1818 शतकाच्या मध्यस्थात संपुष्टात आली आणि ब्रिटिश राज्यकर्त्यांनी या संधीचा फायदा घेतला. व्यापार करण्यासाठी आलेले हे युरोपीय हळूहळू आपल्या देशाचा कब्जाच घेऊन बसले. त्यांनी आपल्यालाच आपल्या घरात परके बनवून टाकले. 19व्या शतकापासूनच सर्व राज्यांना इंग्रजांनी आपल्या सैन्यबळावर ताब्यात ठेवले होते. इंग्रजांच्या गुलामगिरीतून बाहेर पडण्यासाठी मग भारतीयांचा लढा सुरू झाला. ब्रिटिशांच्या व्यापारामुळे आणि वसाहती धोरणामुळे त्यांची भारतावर स्थापन झालेली सत्ता मोडून काढण्यासाठी इसवी सन 1857 साली भारतीयांनी उठाव केला. इंग्रजांनी भारतीय नागरिकांवर लादलेल्या प्रक्षोभक कायद्यामुळे भारतातील प्रजेचा असंतोष वाढत होता. रावसाहेब पेशवे, तात्या टोपे, मंगल पांडे, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशी काही विशेष नावं या उठावाशी संबंधित होती. या उठावाच्या झुंजार पराक्रमानं भारतीय इतिहासात मोलाची भर घातलेली आहे. या लढ्याच्या अपयशाची परिमिती म्हणून ब्रिटिश राणीचा अंमल भारतावर सुरू झाला. 1857च्या स्वातंत्र्य समरनंतरही ब्रिटिशांनी त्यांची व्यवस्था अजूनही शिस्तीची केली. देशातील युवकांना विशेष आदेशभक्तीचे महत्त्व पटवून देण्यासाठी अनेक व्यक्तींनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवला आणि आपल्या कार्यातून देशातील नागरिकांना आव्हान केले. स्वामी विवेकानंद, योगी अरविंद, रवींद्रनाथ टागोर, भगिनी निवेदिता, लाला लजपतराय, सय्यद अहमद खान, बंकिमचंद्र चॅटर्जी, दादाभाई नौरोजी यासारख्या अनेक व्यक्तींचे योगदान महत्त्वाचे ठरले. लाल बाल पाल ही त्रती यांनी सर्व कार्य क्रांतिकार्याची धुरा पेलली. ब्रिटिश सत्तेचा भारतावरील अंमल मोडून काढण्यासाठी भारतात पद्धतशीरपणे आणि नियोजनपूर्वक चळवळी आखल्या गेल्या. त्या चळवळीमध्ये मिठाचा सत्याग्रह, स्वदेशी सत्याग्रह, असहकार चळवळ अशा चळवळीद्वारे ब्रिटिशांच्या सत्तेला विरोध दर्शवला गेला. अनंत कान्हेरे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सुभाषचंद्र बोस अशा अनेक नेत्यांनी आपल्या देशासाठी आपल्या जीवाची राख रांगोळी केली.
दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटिशांना लक्षात आलं की आपल्याला भारतावरचे राज्य व युद्ध हे सांभाळता येणार नाही. तसेच दुसऱ्या बाजूला भारतीय क्रांतिकारकांचा जोर वाढत होता. ही गोष्ट कळल्यानंतर ब्रिटनच्या पंतप्रधानांनी जून 1947 पर्यंत भारत पूर्णपणे स्वतंत्र करण्याची हमी दिली. अखेर दिनांक 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. पण त्यावेळी भारताचे पाकिस्तान आणि भारत असे दोन तुकडे पडले. स्वतंत्र भारत 26 जानेवारी 1950 रोजी प्रजासत्ताक झाला. भारताची राज्यघटना तयार करण्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मोलाचा वाटा होता. प्रजासत्ताक भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू व पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद होते. रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले जनगण मन हे भारताचे राष्ट्रगीत, तर बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेले वंदे मातरम हे राष्ट्रगीत ठरवले गेले. भारताच्या स्वातंत्र्याची घोषणा 14 ऑगस्टच्या मध्यरात्री करण्यात आली आणि ब्रिटिशांच्या युनियन जॅक खाली उतरवून भारताचा तिरंगा फडकवण्यात आला. इंग्रजांच्या जवळपास 150 वर्षाच्या गुलामगिरीतून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवलं. त्यामुळे 15 ऑगस्ट हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी एक खास दिवस आहे. लाखो वीरांनी या स्वातंत्र्यासाठी आपलं बलिदान दिलं होतं. आपला देश स्वतंत्र व्हावा म्हणून आपल्या जीवाची राखरांगोळी केली. म्हणून आज आपण या स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. त्या दिवसासाठी जे का रंजले गांजले ते तर हा दिवस बघण्यासाठी नाहीत. म्हणून तर लता दीदी म्हणतात, जरा याद उन्हें भी कर लो, जो लौट के फिर ना आए, जो लौट के फिर ना आए. आपल्या पूर्वजांनी दिलेलं हे बलिदान आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपला देश जास्तीत जास्त प्रगतीच्या मार्गावरती कसा जाईल या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. देशातील जाती, धर्म, भेद ह्या सर्व गोष्टींना मुळापासून नष्ट केलं पाहिजे. हा सोन्याचा दिवस नेहमी सोन्याचा राहिला पाहिजे. तो सोन्याचा दिवस ज्यांनी अनुभवला त्या वसंत बापट यांनी लिहिलेली ही कविता खरोखरच काळजाला भिडणारी आहे.
शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट, शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट, मेघ वितळले गगन निवळले, मेघ वितळले गगन निवळले, क्षितिजावरती नवरंग उसळले, प्रतिबिंबित ते होऊनी खुलले, प्रतिबिंबित ते होऊनी खुलले भारतभूमी ललाट. आजवरीच्या अंधारात अनंत झाले उल्कापात, आजवरीच्या अंधारात अनंत झाले उल्कापात, एकवटोनी तेज तयाचे तिमिरसरे घनदाट, तिमिरसरे घनदाट. फकीरांनी शतयज्ञ मांडिले, फकीरांनी शतयज्ञ मांडिले, वेदीवरती रक्त सांडले, त्या रक्ताची क्षितिजावर ये अरुण मंगल दाट, अरुण मंगल लाट. दीप पेटवूनी घरदाराचे, दीप पेटवूनी घरदाराचे, पूजन केले स्वातंत्र्याचे, त्या ज्योतींचे तेज मिसळूनी झाले आज विराट, आज विराट. पुरेत अश्रू दुबळे कंदन, पुरेत अश्रू दुबळे कंदन, भावपूर्ण करू विनम्र वंदन, नव अरुणाचे होऊ आम्ही प्रतिभाशाली भाट, आम्ही प्रतिभाशाली भाट. ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य देताना 15 ऑगस्ट हा दिवस का निवडला आणि भारताच्या स्वातंत्र्याची घोषणा अर्ध्या रात्रीच का करण्यात आली, याबाबत नेमकं कारण काय आहे? ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून भारत स्वतंत्र झाला तेव्हा लॉर्ड माउंटबेटन हे व्हॉइसरॉय होते. लॉर्ड माउंटबेटन यांचा नशिबावर विश्वास होता. 15 ऑगस्ट ही तारीख आपल्यासाठी लकी आहे असा त्यांचा विश्वास होता, कारण त्याच तारखेला म्हणजे 15 ऑगस्ट 1945 रोजी जपानी सैन्यानं ब्रिटिशांसमोर आत्मसमर्पण केलं होतं. त्यावेळी माउंटबेटन हे मित्र राष्ट्रांचे कमांडर होते. त्यामुळे दुसऱ्या महायुद्धातील विजयाच्या नायकांमध्ये माउंटबेटन यांची गणना होते. त्यामुळे जेव्हा भारताच्या स्वातंत्र्य दिनाची चर्चा झाली तेव्हा माउंटबेटन यांनी 15 ऑगस्ट ही तारीख निवडली. भारताला 15 ऑगस्टच्या मध्यरात्री स्वातंत्र्य मिळालं. मध्यरात्री स्वातंत्र्य देण्यामागे अनेक कारणं होती. पाकिस्तान आणि भारताची फाळणी हे त्याचं मुख्य कारण होतं. त्यावेळी ब्रिटिश सरकारला भीती वाटत होती की जर स्वातंत्र्याच्या दिवशीच भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली तर त्यातून दंगली होतील आणि कायदा व सुव्यवस्था नियंत्रित करणे कठीण होईल. या कारणास्तव भारताच्या स्वातंत्र्याची घोषणा ही मध्यरात्री करण्यात आली. दुसरा युक्तिवाद असा की पाकिस्तानला भारताच्या एक दिवस आधी म्हणजे 14 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं. 14 ऑगस्ट रोजी व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबेटन यांना पाकिस्तानमध्ये कराचीला जावं लागणार होतं आणि ते रात्री उशिरा भारतात परतणार होते. त्यामुळे त्या मध्यरात्रीत भारताला स्वातंत्र्य मिळणार हे ठरले.
असा माझा भारत देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्याचे जतन कराया त्यागाचा मार्ग धरा. स्वातंत्र्याचे जतन कराया त्यागाचा मार्ग धरा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे भारत देश महान, भारत देश महान.